हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता तुम्ही म्हणत असाल आज एवढी रेडी होऊन तयार होऊन, तर हो, कारण व्हिडिओ त्या संदर्भात आहे, त्यामुळे मी पूर्ण साडी वेअर करूनच तुम्हाला आज परफेक्ट साडी कशी नेसायची किंवा छोट्या छोट्या काही आपल्याकडनं मिस्टेक होतात साडी नेसताना किंवा काही टिप्स तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता आपण बघतो बऱ्याच लेडीज आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लेडीज आपल्याला पाहायला मिळतात साडी घातलेल्या, की काही लेडीज अशा आहेत की साडी घालतात परंतु त्यांचे जे आतले पेटीकोट परकर आहे ते वरती दिसतात आपल्याला साडीतनं आणि साडी खाली असते, अगदी टाचेच्याही वरती म्हणजे गुडघ्याच्या थोडंसं खाली आपल्याला परकर दिसतात त्यांचे, किंवा काही लेडीजचे परकर खाली लोळताना दिसतात आणि साडी वरती असते, किंवा काहींचा पदर निसटलेला असतो, कोणी पोटावर साडी घालतं, कोणी कमरेच्या खाली साडी घालतं, अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला लेडीज पाहायला मिळतात. परंतु परफेक्ट साडी घातल्यानंतर तुमचा पूर्णपणे लुक चेंज होतो आणि खरंच तुम्ही खूप छान दिसाल. तर अशा पद्धतीने परफेक्ट साडी घालाल तर. आता आपण बघणार आहोत की साडी नेसताना कोणत्या पद्धतीची साडी, म्हणजे आता कॉटन असू द्या किंवा सिल्क साडी असू द्या, पार्टीवेअर साडी असू द्या किंवा अगदी काठपदर साडी असू द्या, आपण जी साडी घालणार आहोत ती डिसाईड आपण करायची आहे. तिचा ब्लाऊज, तिचा परकर, म्हणजे जो आतला जो परकर पेटीकोट आहे तो साडीला थोडासा म्हणजे मिसमॅच झाला तरी चालतो, परंतु अगदी एवढा पण नको आहे की कॉन्ट्रन्समध्ये की साडी तुमची येलो कलरची असेल आणि तुम्ही त्यावर पेटीकोट परकर लाल कलरचा घालाल, असं नको आहे. अगदी थोडा मिसमॅच झाला तरी चालेल, परंतु साडी घालताना अगदी आपण ह्या गोष्टी चेक करायच्या आहेत की परकर, त्याचा ब्लाऊज व्यवस्थित आपण पहिला परफेक्ट रेडी असल्यानंतरच साडी वेअर करायला घ्यायची आहे. तर आता पेटीकोट झाला, आपण साडीवर थोडाफार कलर हे असला तरी चालेल, परंतु मॅचिंग असा परकर घाला. आणि परकर घातल्यानंतर जेव्हा तुम्ही परकर पेटीकोट आतला घालता तेव्हा तो कमरेच्या पूर्ण आपल्याला खाली घ्यायचा आहे, कमरेच्या खाली सेट करून आपल्याला व्यवस्थित तो बांधून घ्यायची त्याची नॉट. आणि परकर घालताना, साडी घालताना आपल्याला बेंबी, आपली जी बेंबी आहे नोव्हेल, तिच्या खाली 1 इंच आपल्याला साडी घालायची आहे.
पेटीकोट आपण परकर जेव्हा कमरेवर बांधू तेव्हा तो आपल्याला बेंबीच्या 1 इंच खाली असा घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्या ज्या घड्या पडलेल्या आहेत तो सरळ प्लेन करून घ्यायचा आहे. पेटीकोट आपल्याला प्लेन केल्यानंतर आपल्याला नॉट बांधून घ्यायची. परकर घातल्यानंतर आपण साडीचा म्हणजे काठ सरळ उलटी बाजू बघून आपण व्यवस्थित ती साडी घालताना खालचा जो भाग आहे साडीचा अगदी किनारी ती आपल्या पायाच्या अंगठ्या आणि पाठीमागून टाच अशी पूर्ण आपल्याला तिथपर्यंत साडी टेकली पाहिजे. एवढी आपल्याला साडी व्यवस्थित सेट करून वरचा भाग आपल्याला खोचून घ्यायचा आहे परकरमध्ये अगदी टाईटपणे. त्यानंतर आपण जो म्हणजे परकर घालू किंवा साडी घातल्यानंतर त्या साडीला आपण उलटी सरळ बाजू बघून आपण त्या साडीला अगोदर फॉल वगैरे लावून बीडिंग वगैरे करूनच आपण ती साडी वेअर करायला घ्यायची आहे. पहिली टिप्स ही झाली. त्यानंतर दुसरी टिप्स, आपल्याला परकर व्यवस्थित सेट करूनच घालायचा आहे. तो परकर घालताना आपल्याला टाचेपर्यंत घालायचा आहे, म्हणजे आपला जो पायाचा घोटा आहे ना तिथपर्यंत आपल्याला तो परकर आला पाहिजे, असा आपल्याला परकर घालून घ्यायचा आहे. त्यानंतर साडी घातल्यानंतर आपल्याला साडी जेव्हा आपण खोचून घेतल्यानंतर जो हा भाग आहे बघा, तर तो भाग आपल्याला कमरेच्या खाली व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. हा सेट केल्यानंतर माझ्या बघा ह्या ज्या साडीच्या स्टेप दिसत आहेत ह्या 1 2 3 4 हे ज्या साडीच्या आपल्या स्टेप दिसत आहेत ह्या व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्यात आणि त्यानंतर इथे आपल्याला पिन, सेफ्टी पिन आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. सेफ्टी पिन लावल्यानंतर आपण ज्या मिऱ्या घालतो साडीच्या, त्या मिऱ्या घातल्यानंतर इथे फायनली आपल्याला पुन्हा पिन लावून घ्यायची आहे. मग ती तुम्ही डायमंडची पिन लावा किंवा सेफ्टी पिन लावा, परंतु इथे हा झाला सेट करून घ्यायचा आहे हा भाग आणि पूर्ण आपल्याला इथे मिऱ्यांना पिना लावून घ्यायच्या आहेत. पिन लावल्यानंतर जेव्हा आपण पदर काढतो तर हा पदर आपल्याला लॉंग काढायचा आहे. पदर लॉंग काढायचा कारण हा शॉर्ट पदर काढला तर तिथेच तुमचा लुक पूर्णपणे चेंज होऊन जाईल, त्यामुळे हा पदर लॉंग काढायचा आहे. गुडघ्याच्याही खाली आला पाहिजे हा पदर. तर तुम्हाला मी दाखवते मी कशा पद्धतीने काढलेला आहे. तर हे बघा, मी एवढा लॉंग काढलेला आहे, पूर्ण खालपर्यंत काढलेला आहे. तर बघा मी तुम्हाला आता पदर दाखवते माझा. हा पदर मी पूर्णपणे लॉंग काढलेला आहे बघा, गुडघ्याच्याही खाली गेलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पदर काढून घ्यायचा आहे. एवढा लॉंग पदर काढायचा आहे. आता पदर काढल्यानंतर आता आपण बघतो की काही लेडीज बघा पदर करताना इथे पिन करतात, म्हणजे पिन लावतात असा स्क्वेअर टाईपमध्ये काट असे हे करून पदर घेऊन आणि नंतर मग पुन्हा इथे पिन करतात, तर ते खूप विचित्र वाटतं. आणि काळानुसार आपल्यामध्ये बदल केले पाहिजे. प्रत्येक वेळेला वेगवेगळा ट्रेंड, वेगवेगळी फॅशन येते, त्यानुसार आपल्याला सूट होईल अशा पद्धतीने आपण केलं पाहिजे. आपण कुठे राहतो, कसे आपलं स्टेटस आहे, त्या पद्धतीने आपण स्वतःला आपण अपडेट असं ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला बघा इथे पिन न लावता हा आपण क्रॉस असा पदर घ्यायचा आहे. बघा आता मी जे हा साडीचा काठ घेतलाय बघा, तर हा आपल्याला असा पूर्ण घ्यायचा आहे. म्हणजे चौकोनी किंवा तुम्ही इथे पिन वगैरे, मी इथे पिन लावलेली नाहीये, डायरेक्ट इथे मी एकच पिन लावलेली आहे. पूर्ण पदर असा काढून घेतला आणि पदरच्या स्टेप सुद्धा काही वेळेला बघा साडीचे काठ मोठे मोठे असतात, तर त्या काठाप्रमाणे तुम्हाला पदर घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही काठपदर साडी वेअर करता तेव्हा हा भाग पूर्ण इथपर्यंत असा आला पाहिजे, खालपर्यंत नाही, पूर्ण हा भाग इथपर्यंतच आपल्याला येईल अशा स्टेप करून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्या सरळ 4 असो किंवा 5 अशा स्टेप आपल्याला साडीचे हा पदर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी स्ट्रेट अशा स्टेप आल्या पाहिजे. तर आता त्यानंतर हा पदर जेव्हा आपण घेतो तर हा पदर व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचं. काही जण असा पूर्ण बघा काखेतून पूर्ण असा काखेतून घेतात किंवा पूर्ण गळ्यापर्यंत जातो, तर ते खूप विचित्र वाटतं बघायला. त्यामुळे साडी घालताना पूर्ण आपल्याला हा क्रॉसमध्येच पदर असा इथे इथपर्यंत सेट करून घ्यायचा. त्यानंतर इथे फिट करून इथे पिन करायचा आहे आपल्याला. पिन केल्यानंतर आता हे झालं साडीचं पूर्ण आपण हे केलंय, म्हणजे पदर काढलेला आहे. पदर काढल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की साडी वेअर करताना पूर्ण आपण म्हणजे प्रत्येक याची स्टेप आहे, म्हणजे पदर असो किंवा खालच्या मिऱ्या असू द्या किंवा ती तुम्ही कशी नेसताय त्यावर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने ही झाली कॉटनची साडी किंवा काठपदर. जेव्हा तुम्ही सिंगल साडी म्हणजे सिंगल पदर घ्याल त्यावेळेला तुम्हाला म्हणजे साडी पूर्ण व्यवस्थित घालून घ्यायची जशी मी तुम्हाला सांगितली तशी, परंतु फक्त सिंगल पदर घेताना थोडासा शॉर्ट घ्यायचा आहे. म्हणजे जेवढा आपण इथे मिऱ्या म्हणजे जेवढा पदर आपण काढतो ना, तर तो पदर एवढा लॉंग न काढता जेव्हा तुम्ही सिंगल पदर घ्याल ना तेव्हा तो तुम्हाला थोडासा शॉर्ट घ्यायचा आहे. पिन करून घ्यायची की जेणेकरून तो सिंगल असा हातावर आला पाहिजे. जसं व्हिडिओत मी दाखवलंय ना त्या पद्धतीने सिंगल पदर घेताना पण आपल्याला शॉर्ट पदर घेऊन तो पूर्ण खालपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा हातावर घेता येईल, कॅरी करता येईल अशा पद्धतीने आपल्याला तो पदर काढायचा आहे. आता पदर काढताना सुद्धा तो म्हणजे व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सेट केल्यानंतरच तो इथे पिन करायचा आणि त्यानंतर तो हातावर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा झाला वन साइड पदर. आता जेव्हा तुम्ही बघा पार्टीवेअर साडी वेअर करता त्यावेळेला पार्टीवेअर साडी वेअर करताना ती साडी म्हणजे तुम्ही अशी चॉईस करायची आहे की जेव्हा तुम्ही नाईटला जाल कुठे पार्टीला किंवा काही ऑकेजन असेल त्यावेळेला डायमंड्स किंवा सिल्क साडी, थोडंसं वर्क अशा पद्धतीने तुम्ही ती साडी चॉईस करायची आहे. आणि ती साडी घालताना तेव्हा तुम्ही वन साईड पदर घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही कुठे बघा पूजेला किंवा काही तुम्ही याला चालले असाल लग्नाला वगैरे तर त्यावेळेला काठपदर साडीच वेअर करायची आहे. ट्रॅडिशनल लुक नाही केला तरी म्हणजे अगदी ट्रॅडिशनल लुक जरी नाही केला तरी तुम्ही ती साडी व्यवस्थित अशी सेट करून स्टेप बाय स्टेप जर व्यवस्थित वेअर केली तर तुम्ही खरंच अट्रॅक्टिव्ह वाटाल आणि दिसायलाही खूप छान दिसेल. त्यामुळे साडी परफेक्ट वेअर करताना अशा पद्धतीने वेअर करायची आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की साडी घालताना बेंबीच्या खाली 1 इंच घालायची आहे, पहिली टिप्स. दुसरी टिप्स की ती व्यवस्थित मिऱ्या सेट करून आपल्याला तिथे पिन, सेफ्टी पिन लावून फिट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा पदर काढू तेव्हा पदर आपल्याला लॉंग काढायचा आहे. पदर लॉंग काढल्यानंतर तो आपल्याला बघा गळ्याला जाणार नाही किंवा तो खाली येणार नाही असं करायचं नाही, ते व्यवस्थित आपल्याला इथे सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला साडी घातल्यानंतर गळ्याला जरी गेलं तरी आपल्याला ते विचित्र वाटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा व्यवस्थित पदर सेट करून घ्यायचा आहे. ह्या पदर जर काढताना ह्या ज्या मी बघा साडीच्या ह्या ज्या माझ्या पदर काढलेल्या ह्या ज्या स्टेप आहेत त्या व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित अशा दिसल्या पाहिजेत. आणि साडी घालताना अगदी तुम्ही असं म्हणजे असे टाईट फिट असे एकदम स्टंट दिसला पाहिजेत, अशा पद्धतीने साडी वेअर करायची आहे. तर आता ब्लाऊज तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे साडीवर ब्लाऊज कसा निवडायचा, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. साडीवर ब्लाऊज म्हणजे साडी घालण्यापूर्वी तुम्ही ब्लाऊज कोणत्या पद्धतीने निवडायचा आहे तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर अशा पद्धतीने आहे. फक्त परफेक्ट साडी कशी नेसायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं होतं, छोट्या छोट्या टिप्स. तर त्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही परफेक्ट साडी नेसायला लागाल. आणि जरी डेली तुम्ही रोज साडी घालत असाल तरी सिल्क साडी असू द्या किंवा तुमची वर्कवाली साडी असू द्या, परंतु ती साडी नेसताना जर तुम्ही व्यवस्थित अशी फिट व्यवस्थित परकर वगैरे बांधून साडी व्यवस्थित मिऱ्या वगैरे घालून घेतल्या आणि हा पदर जरी व्यवस्थित काढून घेतला तरी तुम्ही डेली जरी घातली तरी तुम्हाला कॅरी करायला खूप सोपं जाईल. आणि जर डेली रोज साडी घालत असाल त्यावेळेला तुम्ही वर्कची न घालता तुम्ही सिल्क साडी, आता खूप मार्केटमध्ये आपण बघतोय वेगवेगळ्या व्हरायटी येत आहेत, अगदी सॉफ्ट अंगाला शोभेल साजेल अशी साडी तुम्ही निवडायची आहे डेली यूजला आणि ती साडी वेअर करायची आहे. साडी वेअर करताना व्यवस्थित पदर सेट करायचा, पिन लावायचा आहे. जर तुमची जॉईंट फॅमिली असाल, गावाला राहत असाल, बघा गावाला आपण डेली रोज साड्या घालतो, आता मी सुद्धा गावाला होती तर रोज डेली साडी माझं साडी घालणं व्हायचं, मग त्यावेळेला मी सिल्क साड्या वगैरे यूज करायची. आणि साडी घालताना सुद्धा अशी परफेक्ट साडी आपण घालून व्यवस्थित अशी सिलेक्ट करायची आहे सिल्क साडी, की जेणेकरून त्याच्यात तुम्हाला दिवसभर कम्फर्ट वाटेल साडीमध्ये वावरायला. अशी साडी आपण चॉईस करायची आहे. खूप अगदी रिजनेबल रेटमध्ये आता वेगवेगळ्या मार्केटमध्ये आपण बघतोय साड्या आलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही अशा साड्या चॉईस करायच्या आहे आणि साडी नेसताना अगदी परफेक्ट साडी नेसायची आहे. तर आता आपण बऱ्याच लेडीज वेगवेगळ्या प्रकारच्या पाहताना दिसतात आपल्याला, कोणी परफेक्ट साडी घालतं तर कोणी कसं साडी घालतं. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील की तुमच्या चुका कुठे कुठे होत आहेत, तुम्ही कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने साडी वेअर करता. आता काही काही लेडीज बघा, म्हणजे जाड असो किंवा लुकड्या असो, तर आपण बघतो तर काही लेडीज बघा म्हणजे साडी अशी पोटावर घालतात. त्यांना असं वाटतं की अरे बेंबीच्या खाली साडी घालायचं म्हणजे आपण काही हिरोईन आहे का, असं नाही आहे. साडी परफेक्ट घालायची सुद्धा एक पद्धत आहे, ती जर तुम्ही व्यवस्थित घालाल तर अगदी हिरोईनच काय, हिरोईनपेक्षा तुम्ही भारी दिसाल. फक्त ती व्यवस्थित तुम्हाला कॅरी करता आली पाहिजे, व्यवस्थित म्हणजे तुम्हाला ती तुम्ही अगदी अपडेट राहिला आणि साडी व्यवस्थित परफेक्ट घातली तर खरंच तुम्हाला म्हणजे तुम्हाला स्वतःलाच खूप छान वाटेल बघायला. तर असं काहींचा गैरसमज होतो की आपण काही हिरोईन आहे का, नाही, पण ती साडी परफेक्ट घालायची पद्धतच आहे. मग तुमची बघा हाईट कमी असू द्या किंवा हाईट जास्त असू द्या, जेव्हा हाईट जास्त असते तेव्हा तुम्ही बेंबीच्या खाली 1-1.5 इंच तुम्ही साडी घालायची आहे. आणि ज्या बुटक्या म्हणजे ज्यांची हाईट कमी आहे, बुटक्या लेडीज आहेत, तर त्यांनी असं म्हणजे बेंबीवर जरी घातला परकर आणि साडी वेअर केली तरी खूप छान वाटेल, तुम्हाला कॅरी करायला पण सोपं जाईल. फक्त तुम्हाला साडी घालताना जो आतला भाग आपण फोल्ड करतो, आतमध्ये खोचून घेतो, तो तुम्हाला जास्त खोचायचा आहे जर हाईट कमी असेल तर. आणि जर तुमची हाईट परफेक्ट असेल किंवा उंच असेल तर तुम्हाला काही हरकत नाही की तुम्ही जशी आहे तशी साडी जेवढी पाहिजे तेवढी आपण 2-3 इंच आतमध्ये खोचू शकतो. परंतु ज्यांची हाईट कमी आहे त्यांनी थोडी जास्त 4 बोटं किंवा अशी इतभर साडी जर तुम्ही आतमध्ये हे केली, खोचली किंवा फोल्ड करून घेतली तरी काही हरकत नाही. ती व्यवस्थित तुम्ही परफेक्ट जर नेसली तर खरंच तुम्ही छान दिसाल आणि कॅरी करायलाही तुम्हाला सोपं जाईल. तर असं आहे. तर काही काही लेडीज आपण बघतो की पोटावर साडी घालतात. पोटावर साडी घातल्यानंतर मग त्यांचं वरती एक पोटाची घडी दिसते, पुन्हा खाली एक दिसते, ओटीपोट खूप दिसतं मग साडीमध्ये. आणि त्यानंतर मग पुन्हा साडी घातल्यानंतर बघा म्हणजे अगदी म्हणजे ते पाहायलाच खूप विचित्र वाटतं. अशा आपल्या ज्या अतिरिक्त चरबी आपल्या शरीरामध्ये असते ती वेगवेगळ्या आपल्याला साडी घातल्यानंतरच पाहायला मिळते. आता साडी घातल्यानंतर बघा काहींचे कमरेच्या खाली सुद्धा खूप अशा 2-3 घड्या दिसतात. मग त्यासाठी तुम्ही म्हणजे साडी घालताना जर तुम्ही बेंबीवर साडी घातली किंवा खाली साडी घातली तर तुमचं पोट त्यामध्ये कव्हर होऊन जाईल आणि तुम्हाला त्या साडीमध्ये पोटसुद्धा दिसणार नाही.
किंवा वाथ्या दिसणार नाही किंवा ओटीपोट दिसणार नाही. आता तुम्ही बघा, मला पण ट्विन्स आहेत, म्हणजे जुळी मुलं आहेत मला, आणि माझंही वजन खूप वाढलं होतं, परंतु मी ते वजन अगदी मेंटेनमध्ये म्हणजे अगदी मेंटेनमध्ये ठेवलेलं आहे. अजूनही मला 1 किलो कमी करायचं आहे, परंतु साडी घालताना मी अशी बेंबीच्या खाली साडी घालते. साडी घातल्यानंतर बघा जेवढं काही पोट आहे तुम्हाला ते सुद्धा दिसत नाहीये. तर तुम्हाला मी दाखवते, मी साडी बघा घातली आहे. तर आता बघा मी साडी घातली आहे आणि आता तुम्ही बघत असाल की म्हणजे साडीमध्ये बिलकुल आपल्याला असं पोट दिसत नाही. जेव्हा तुम्ही असं खाली साडी घालाल ना तेव्हा ते पोट तुमचं याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला इथे पोटाच्या म्हणजे छातीच्या खाली बघा काही नाही, इथे पोटाचे म्हणजे पोटावर साडी घातला इथे एक घडी दिसते आणि मग खाली वाथ्या दिसतो, खूप ओटीपोट दिसतं आणि मग ती साडी वर तरंगते आणि वर तरंगल्यानंतर मग ती साडी अशी म्हणजे खाली वर दिसते, एकसारखी अशी दिसत नाही घातल्यानंतर. आणि मग पदर काही वेळेला छोटा येतो किंवा असं पदर निसटला जातो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने साडी नेसलेल्या बायका आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे तुम्ही जर परफेक्ट साडी घातली तर अगदी तुम्ही छान दिसाल बघा आणि तुमचं पोटसुद्धा दिसणार नाही, ओटीपोट. अशी अगदी परफेक्ट साडी जर तुम्ही घातली ना तर खूप छान वाटेल. आता साडी घालताना सुद्धा आहे ना हा पदर व्यवस्थित असं सेट करून घ्यायचा, जेणेकरून तुमच्या कमरेवर छोटी थोडी चरबी असू द्या किंवा जास्त असू द्या ती सुद्धा तुम्हाला दिसणार नाही बघा. आणि आपण व्यवस्थित असा जर पदर घेतला, आपण जर व्यवस्थित असा पदर पुढे घेतला आणि व्यवस्थित मग जर आपण असं सेट साडी म्हणजे साडी व्यवस्थित जर घातली आपण तर अजिबात आपल्याला कुठेहीच अशी चरबी दिसणार नाही किंवा आपलं पोट दिसणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही साडी वेअर करायची आहे. साडीमध्ये तुम्हाला पोट जास्त दिसतंय किंवा ओटीपोट वाथ्या जास्त दिसतोय किंवा दंड असे मोठे मोठे दिसत आहेत, तर मी तुम्हाला सांगितले ब्लाऊज कसा निवडायचा साडीवर ते सुद्धा सांगितलेलं आहे. जाड आणि लुकड्या बायकांनी कसा ब्लाऊज साडीवर निवडावा तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या तुम्ही एकदा. तर अशा पद्धतीने आपण पहिले साडीवर ब्लाऊज सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर परकर आणि परफेक्ट अशी साडी घातल्यानंतर खरंच खूप छान दिसाल तुम्ही. अशा छोट्या छोट्या मिस्टेक आपल्याकडनं होतात साडी घालताना, त्या आपण जर व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच आपण परफेक्ट साडी घालायला लागू. अशा पद्धतीने परफेक्ट साडी आपण घालायची आहे. सिंगल पदर जरी घेतला तर तो व्यवस्थित तुम्हाला कॅरी करता येईल अशा पद्धतीनेच तो पदर व्यवस्थित काढायचा आहे. लॉंग पदर काढायचा नाही आहे सिंगल पदर घेताना. आणि जेव्हा तुम्ही असा पदर इथे पिन कराल त्यावेळेला तुम्हाला हा पदर लॉंग काढायचा आहे, लांब पदर काढायचा आहे अगदी गुडघ्याच्या खाली. तर अशा पद्धतीने. आणि जेव्हा तुम्ही साडी म्हणजे साडीवर हिल्स सँडल असू द्या किंवा चप्पल हिल्सवाली घालत असाल तर त्यावेळेला तुम्ही हिल्स घालून सुद्धा साडी वेअर करू शकता. पाहू शकता की किती साडी आपल्याला खाली ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही साडी वेअर करायची आहे. आणि जरी तुम्ही चप्पल किंवा साडी हिल्स म्हणजे सँडलवर जर साडी वेअर करत असाल तर थोडीशी आपल्याला 1 इंच टाचेच्या खाली साडी घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बघा पार्टीला वगैरे जाल त्यावेळेलाच तुम्ही सँडल किंवा चप्पल वेअर करता तर त्यावेळेला तुम्ही साडी अगदी टाचेच्या खाली आली पाहिजे, म्हणजे पूर्ण खालपर्यंत साडी व्यवस्थित तुम्हाला छान दिसेल अशी साडी तुम्हाला ती वेअर करायची आहे. तर अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी असतात त्या आपल्याला माहिती नसतात. आता बॅचलर मुलींना सुद्धा काही माहिती नसतं की साडी कशी वेअर करायची किंवा परफेक्ट साडी कशी घालायची. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप काही महत्त्वाच्या असतात की जेणेकरून त्या आपण जर व्यवस्थित फॉलो केल्या तर खरंच आपण परफेक्ट साडी घालायला लागू. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्या नक्की फॉलो करा आणि परफेक्ट साडी घाला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.